गडहिंग्लज शहरामध्ये जयश्रीराव पवार साहेबांना ज्यावेळा जीवनगौरव पुरस्कार दिला त्यावेळा त्यांनी या भावना व्यक्त केलेल्या होत्या आणि हा इतिहास ऐकून मी भारावून गेलो होतो. आणि त्याच वेळा मी त्यांना सांगितलं होतं की त्यांची जी इच्छा त्यांनी प्रकट केली की महाराणी ताराबाईंचं पन्हाळगडावर त्यांनी तिथून राज्य चालवलं आणि मगाशी शाहीरने सांगितलं तर लग्नही तिथं झालं. त्या पन्हाळगडावर छत्रपती महाराणी ताराबाईंचा पुतळा उभारण्याचं काम निश्चितपणानं आम्ही करू असं मी विश्वास दिलेला होता. जिल्ह्याचे पालकमंत्री आज आंबेडकर साहेब इथे उपस्थित आहेत. मी दोघांच्या वतीनं आपल्याला विश्वास देतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराणी ताराबाईंचा पुतळा ज्या ठिकाणी जयश्रीराव पवार साहेबांना आणि छत्रपती शाहू महाराजांना जी जागा पसंत असेल तिथे उभा करण्याचं काम आम्ही निश्चितपणानं करू असा विश्वास मी या निमित्तानं देतो. आणखीन यापूर्वी एक घोषणा केली होती की त्याच पन्हाळगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अर्धपुतळा आहे, तोही पंचायत समितीच्या आवारामध्ये आहे, तिथेही त्यांचा पूर्णाकृती पुतळा नाही. त्यासाठी आपण गेल्या वेळेलाच आपण त्या पुतळ्याची पूर्णपणानं आपल्या फाउंडेशन मार्फत आपण पैसे दिलेले आहेत. 3 कोटी रुपये हे पन्हाळा नगरपालिकेला आपण हस्तांतरित केलेले आहेत चबुतरा आणि त्याचं सौंदर्यीकरणासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि ताराबाईंचा पूर्णाकृती पुतळा लवकरात लवकर पूर्ण करून त्यांचं अनावरण करण्याचं काम आम्ही करू असा विश्वास मी या निमित्तानं देतो.